नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तीस जानेवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. मित्रांनो, आपल्याला इथं काही शेतकऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील आणि काही व्यापाऱ्यांच्या पण गाई पाहायला भेटतील. इथं गावरान गाई पण आलेल्या असतात मित्रांनो, पंधरा वीस हजार किमतीच्या. जर तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर हा बाजार दर मंगळवारी बाजार भरतो. बाजार सकाळपासून भरायला सुरुवात होऊन जाते. दोन तीन वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवतो. का हो दादा, गायची काय किंमत म्हणताय?
गायची किंमत दादा ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये का? किती दिवस झाले जणायला? आज तिसरा दिवस आहे का? किती जाप्याची ली?
दुसऱ्या जात्याला दुसऱ्या मध्ये.
आता फक्त दुसऱ्यामध्ये आहे का? कुठले आपण?
नका नाही.
नकाने शेतकरी. नंबर आहे का मोबाईल नंबर तुमचा? बोला बरं.
शहाण्णव पाच पंच्याहत्तर एकोणावीस सात एकवीस.
नाव काय आपलं?
मीरा पाटील.
हिरा पाटील. तर मित्रांनो, कालवड दिलेली, वासरी दिलेली तिने. आता फक्त दुसऱ्यामध्ये. पहिल्या किती दूध दिलं होतं तिने?
चौदा लिटर दूध चालू राहा.
असं आहे का? अरे वा.
दोन आहेत त्या.
दोन आणल्या का आपण आज? बरं.
तिला चार आहे, तिला पाच पक्क आहे.
हिला पाच पक्का आहे का? हिला चार आहे.
तिला चार आहे, दोन मासे लावण आहे ती.
हे दोन महिन्याची लावण पण आहे. ती लावण नाही.
नाही जनलेली ती बच्चा आहे, ते लाख काळ बच्चा आहे ती.
हिला बच्चा नाही का?
नाही लावण आहे दोन महिने.
ही लावण आहे दोन महिन्याची. ते काडीचं बच्चं आहे मित्रांनो. काय किंमत आहे यांची?
हिची सांगायचे पस्तीस हजार रुपये, तिचे पंचावन्न हजार रुपये.
हिचे पस्तीस आणि तिचे हो? तिचे पंचावन्न हजार रुपये का?
कमी जास्त होऊन जाणार.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. तिला पक्का आहे ना पाच लिटर दूध?
पाच पक्का आहे, ते बच्चा आहे तिचं.
हो हो. तर मित्रांनो, काडी गायचा बच्चा आहे. तिला पक्का पाच पाच लिटर दूध आहे. तिला चार लिटर ही दोन महिन्याची लावानी पण आहे. हिचे पस्तीस हजार रुपये किंमत आहे. नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
नाव पण सांगा तुमचं.
संजय चुडावण पाटील, मांडळ, बोरकुंड मांडळ.
बोरकुड मांडळ. बरं.
जाऊ द्या पुढं.
किती दिवसाची कच्ची?
हे दहा बारा दिवसात कच्ची.
काय म्हणता हिची?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर. किती दूध काढा नी?
हे काढेल एका टायमात दहा बारा.
दहा बारा का? आता किती वेताची ती?
तिसऱ्या ते.
आता तिसऱ्यामध्ये आहे का? बरं, घ्या पुढे. किती आणले आता तुम्ही काही?
आणि चार पाच गाय आणेल इथं.
पाच आहे का? ही पण आपली का?
दुसऱ्यातच येते.
ही दुसऱ्यामध्ये आहे का? हो, सांगायची किती हिची?
हा, पंचावन्न हजार रुपये.
सांगायची किती? पंचावन्न.
हो,
किती दूध काढा नी?
काढा दोघा टायमाला बारा लिटर दूध काढा.
बारा लिटर काढेल का? आता किती वेताची ती?
दुसऱ्यामध्ये आहे.
आता फक्त दुसऱ्यामध्ये आहे का? तर मित्रांनो पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे दुसऱ्या वेताची. हा दोन मिनिटं.
पंचावन्न.
आपला नंबर सांगा बरं तुमचा.
सत्तर बत्तीस सत्याऐंशी साठ एकतीस.
अशोक चव्हाण गा दडवेल का?
अशोक चव्हाण, दळवेल.
काय गावाने काही नाही? गावाने काही जनलेली का?
जनेल जनेल या बॉल दिली पाय
दिली का? काय भाव दिली?
पंच्याऐंशीची.
पंच्याऐंशी का? कुठले हो तुम्ही?
मालेगाव.
मालेगाव का? काय नाव आपलं?
पप्पू सेठ.
पप्पू शेट का? कसा झाला व्यवहार? रोख झाला का? बरं. किती दिवस झाले तिला जणायला?
आज पाचवा दिवस आहे.
असा पाचवा दिवस आहे का? बरं. भाऊ फिरून घे.
या पण आपल्या घ्या ना. काय म्हणता याची?
हिचे वाले पा पासष्ट हजार रुपये, हिचे वाले पासष्ट हजार.
दोघींचे पासष्ट पासष्ट हजार रुपये का?
चल चल.
दोघी तोलावरचे आहे का या?
तोलावरचे आहे. ही लावण आहे, तोलावरची तीन महिन्याची लावण आहे.
बरं, ही का?
हा,
बरं,
हट.
जल्यावर किती दूध काढाली?
कारण सात सात लिटर.
सात सात काढून का?
तुला काल फोन बी केला.
तर मित्रांनो, आपलं बोरवीरचे व्यापारी देवीदास चव्हाण यांनी टॉप क्वालिटीच्या गाई आणलेले आहे. आता आपल्या घरी आहेत का नाही मग गाई?
घरी आहेत ना तू?
दोन आहेत का अजून?
हा, बारीक आहे.
भारी गाई आहेत का? बरं, चालेल चालेल.
एवढं टाका ना, संध्याकाळ लागेल.
आपला नंबर सांगा बरं तुम्ही.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस सत्त्याण्णव झिरो चार.
बरं चालेल. देवीदास चव्हाण बोरवीर.
देवीदास चव्हाण, बोरवे.
चालेल.
बस सात आठ आहे बरं का काय.
फक्त सात आधी का?
हा बघ, वस्तू घे वस्तू दहा वर्षा बरा वर सात आठ.
काय किंमत आहे भाऊ?
सांगायची पंचावन्न हजार.
सांगायचे पंचावन्न हजार का? किती दिवस झाले जणायला?
गाभ गाभण दोन महिन्याची लागलेली आहे.
दोन महिन्याची लागलेली का?
हा, साडेचार चार लिटर दूध.
साडेचार चार लिटर दूध आहे का?
खोटं बोलून धंदा करायचा नाही जे येते.
बरोबर.
घेताना पंजाबच्या गाई त्यांना.
बच्चा नाही गाईला? दोन महिन्याची लावा नाही. भाऊ नंबर सांगा आपला.
आपला ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस सत्याऐंशी चाळीस.
अर्जुन चव्हाण.
अर्जुन चव्हाण, बोरवीर. काय घ्यायचं असलं तर बोरवीरला या, बोरवीरला. वस्तू का वस्तू.
भाऊ काय किंमत आहे गायची? किती किंमत आहे म्हटलं? तीस हजार रुपये का? शेतकरी कुठले तुम्ही?
लोणखेडी.
वरखेडी का? आपल्या धुळं वरखेडी,
लोणखेडी.
लोणखडी. हा, काही तर बाजारात मागताय का मग?
हम्म?
किती मागितलीला?
वीस पर्यंत मागितली, मी नाही दिली.
असं आहे का? किती दूध देते ती आता?
तीन तीन लिटर दूध दे.
तीन तीन लिटर आहे. नंबर आहे का तुमचा? नंबर आहे का? नाही का? काय हरकत नाही. मित्रांनो, तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. लोण खेडीचे शेतकरी आहे. वीस हजाराला बाजारात मागितली, मागणी लागलेली आहे गाईला. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा.